महेश्वरा. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै
श्री गुरुवे नमः.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादि एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु गुरुचरण प्रतापे पूर्ण पापे जळाले त्रिभुवन समतीर्थे ज्ञान गंगे सुराले शुभाशुभ पाहता भावना राम झाले निशिदिनी गुरुराया उन्मुखी झोपाले.
तन्मां
ज्या ज्या ठिकाणी मन जाई माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे श्री सद्गुरुराया तुझे पाय. श्रीराम समर्थ. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान
तुकाराम.
की जय.
ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम राजा
महाराज की महाराज की
राजराज सद्गुरुनाथ प्रभु की जय.
माधवानंद राजा
सद्गुरुनाथ तुकाराम कौले महाराज की
राजा सद्गुरुनाथ कोंडीराम बडे महाराज राजा सद्गुरुनाथ वाघमारे महाराज राजा सद्गुरुनाथ धोंडोपंत महाराज राजा सद्गुरुनाथ मीराताई महाराज की जय.
की महाराज
सब संतन की जय. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
श्री गुरु सारिख असता पाठीराखा, इतराचा लेखा कोण करी. राजयाची कांता काय भीक मागे, मनाच्या जोगे सिद्धी पावे. कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, काय वाणी त्याला सांग जोजे. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, आता उद्धरलो गुरुकृपे. प्रस्तुत आज या ठिकाणी जामगाव मठ
हॅलो.
या ठिकाणी समर्थ सद्गुरू कोंडीराम बडे बाबा यांच्या पुण्यतिथी सुख सोहळ्यानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व संत महंत अच्युत अनंत, तसेच या ठिकाणी तुम्ही बसलेल्या माझ्या माता पिता कुलदैवता, जे सकल साधनाचे सार, जेणे पाविजे पहिलं पार, जेणे साधले अपार, ते साधक सिद्ध झाले. आणि म्हणून जे सिद्ध महात्मा, जे सिद्ध पुरुष झाले त्यांची पुण्यतिथी या ठिकाणून काहीतरी घेऊन जाण्यासाठी तुम्ही आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. श्रवण केल्याने काय फळ, क्रिया पालटे तात्काळ, आणि तुटे संशयाचे मूळ एक सरा. ज्या सद्गुरूच्या नाम अमृत बोधानं तुमचं आमचं जीवन अगदी सफल होत आहे. तुमच्या आमच्या ठिकाणचा जो अज्ञानाचा असणारा अंधकार आहे तो दूर होतोय. तो दूर करण्याकरता गुरु हा भक्तीचे मंडन, गुरु हा काळासी दंडन, गुरु हा करीत असे खंडन नाना परिपापाचे. नाना परी नाना पद्धतीचे अनेक पाप असले तर त्याचं सुद्धा खंडन होत आहे. कशामुळं? सद्गुरूच्या कृपेनं. गुरु कृपा जखम जिवारी, पण गुरुकृपेला पात्र झालं पाहिजे. पात्र व्हायचं म्हटलं, जशी जीवाला जखम होते, गुरु कृपा जखम जिवारी, ज्याला घाव लागतो तोच घायाळ गती गुमतो, नाही का? हा, श्री गुरु सारिखा असता पाठीराखा. देवबाप्पाने जसं श्री गुरु निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वर माऊलींना कृपादान दिला, आशीर्वाद दिला, तद्वत त्या न्यायानं समर्थ सद्गुरु माधवानंद प्रभूजींनी तुकाराम कवले बाबांना आशीर्वाद दिला. तुकाराम कवले बाबांनी आपल्या कोंडीराम बडे बाबांना आशीर्वाद दिला. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरलो गुरुकृपे. ते गुरुकृपेला पात्र झाले. याच देही याच डोळा पहा मुक्तीचा सोहळा, इतर साधने ती उदार हा रोकडा ब्रह्म साक्षात्कार आहे. हे म्हणजे बाबांचं उदाहरण आहे, लक्षात घ्या. आणि ज्या पद्धतीनं समर्थ सद्गुरू भाऊसाहेब महाराज आणि गिरमलेश्वर महाराज दोघांनी एकाच स्थितीला देह ठेवला नाही का, तसंच आज आपल्या या इंचगिरी संप्रदायामध्ये आपल्या बडेबाबांच्या शिष्य परिवारामध्ये जे तुमच्या आमचे असणारे गुरुबंधू फाळक्यांना नाही का, त्यांचं काल देहावसान झालं. म्हणजे जसं पिकलेलं पान जसं गळून पडतं तसं ते आपल्यातून आज निघून गेले. समोर बसल्यानंतर तो हसरा चेहरा, आनंदी चेहरा, एक तोंडावरती त्यांच्या चेहऱ्यावरती असं प्रखर असणार तेज भक्तीचा असं आपल्याला डोळ्यानं बघायला भेटायचं. आज त्यांना पुढं आपल्याला न दिसल्यामुळं
गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिला कीर्ती जगामध्ये, राहिला कीर्ती जगामध्ये. गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर
जे सद्गुरूवरती असलेलं अण्णांचं प्रेम, आणि त्याच प्रेमाने लक्षात घ्या, आपल्या सद्गुरूच्या सप्ताहाचा वीणा पूजन आहे, सद्गुरूच्या नामाचा ध्वज या ठिकाणी कालच उभारलेला आहे नाही का, आणि त्याच दिवशी ते अनंतामध्ये विलीन झाले. म्हणून प्रथम तर त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. लक्षात घ्या, सद्गुरू अनेक होतील, अनेक झाले, पुढेही होतील, होणारच आहेत. पण आपल्या बोटाला धरून जे शिकवणार ना, चुकल्यानंतर आपल्याला सांगणार, हा मागे पुढे उभा राहे सांभाळेत, हा आली आघात निवारा. तुमच्या आमच्यावरती ज्यावेळेस अनंत असे आघात दुःखाचे येतील, प्रसंग येतील, त्यावेळेस आपणाला त्या प्रसंगातून बाहेर काढणारा तो म्हणजे आपला सद्गुरू. आणि हा प्रत्येकाला अनुभव आहे. कवले बाबांचा अनुभव आहे, कोंडीराम बडे बाबांचा अनुभव आहे, वाघमारे बाबांचा अनुभव आहे, मीराताई महाराजांचा अनुभव आहे, नाही का. पहिले झाले, कवले बाबा म्हणायचे कुऱ्हाडीनं हंतू म्हणलं तर जतल्या तिथं मोंड झालं.
गोळी घालतो म्हणलं तर गोळी चालली नाही. रामाने केलं, कृष्णाने केलं, नको सध्या चालू आहे नाही का, ते झालं, पण आता सुद्धा सध्या चालू आहे. हरी म्हणून हाक मारा, डोळ्याचं पातळ लवस्तवर हजर होतो, त्याला म्हणायचं संतांचा धर्म, नाहीतर नव्हे तो संतांचा धर्म. बरम नंदम परम सुखदम, तुझं वाटळ आमचं गुंडगुळ, त्या रस्त्यानं जाऊ नका म्हणायचे नाही का. ज्याची वाणी सुधरल त्याला वाणी म्हणायचं, जो ब्रह्म जाणेल त्याला ब्रह्म म्हणायचं, नाहीतर म्हणायचं कुठं वाणी आणि कुठंच जंगम, नाही काय. मुंगे पावलाच घुंगरू ऐकतो त्याला जंगम म्हणायचं नाही का. ही ताकद तुमच्या जवळ आहे, ही शक्ती तुमच्या जवळ आहे, ते शक्ती सद्गुरूच्या नामामध्ये आहे आणि ते नाम तुम्हाला आम्हाला समर्थ सद्गुरू कोंडीराम बडे बाबांनी दिलेलं आहे. आणि म्हणून त्या नामावर ते आपण काय करायचं आहे, श्रद्धा ठेवायची आहे, विश्वास ठेवायचा आहे. हय अगर भजन से प्रीत कर प्यारा, बैठ पद्मासन जमा करके देख भ्रुकुट में चमकता है अजब तारा. काला पिला सफेद नीला गुरुने बतलाया मजवल्ले किया. काय म्हणते? अरे काळा पिवळा निळा ढवळा देव डोळ्यात सावळा, डोळा गवसुनी धरावा देव डोळ्यात पाहावा, तुका म्हणे जगबुडे देव डोळ्यात सापडे. कुठं? आणि म्हणून बाबा म्हणायचे, श्वासे श्वासे निमुषे निमिषे करा पंढरीची वारी, देह तो पंढरी आणि आत्मा तोच विठ्ठल. ही काळ्या दगडावली रेष आहे, लक्षात घ्या. हो, आणि म्हणून त्या पद्धतीनं जाण्याचं साधन म्हणजे नाम आहे, नाम आहे, नाम आहे, नामात ताकद आहे.
सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा. सदा नाम घोष हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष हरी कथा.
सर्व सुख सर्व सुख सर्व अलंकार, सर्व सुख.
सदा नाम घोष करू हरी कथा, तेणे सदा चिंता समाधान. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार. हा, सर्व सुख आणि सर्व अलंकार का? अहो, गुरु हा सुखाचा सागर आहे. मग तिथं सुखाला काय कमी आहे? अलंकार, अहो, मोजक्या गोष्टीचा अलंकार होतोय, आहे का नाही? तो सुखाचा सागर आहे. गुरु हा सुखाचा सागर, गुरु हा प्रेमाचा आगर, गुरु हा धैर्याचा डोंगर. कदा काळी डळमळेना. हा, एवढी मोठी शक्ती ही सद्गुरू जवळ आहे, नाही का? पण आपण जर घेतलं तर, मनापासून जर घेतलं तर, नाहीतर म्हणते गुरुपुत्र होणे अजून कार्य भ्रांती, काशियाची खंती करशी आता. कल्पित भावासी फितोस्कारे लंडी, अभिमान सांडी गुरुपायी. हा, कल्पतरू वृक्षा तळी बैसोनी हिना, भीक दिनवाने मागतो शिका. कल्पतरू खाली बसला हो, आणि बसतोय पण काय करतोय तर भीक मागतोय. मग आता काय भेटेल मला सांगा? हा? भाग्यवंताचा भिकारी पुत्र जैसा. भाग्यवंत आहे हो. आणि म्हणून आपल्या ठिकाणची मरगळ झटकली पाहिजे. काय केली पाहिजे? अज्ञानाची काजळी झटकली पाहिजे. जसं पहिले चिमणे असायचे नाही का, दिवा असायचा, रॉकेलचा दिवा असायचा आणि त्याला काय यायची? काजळी यायची नाही का? आणि ती काजळी जर झाडली, झटकली तर त्याच्यातून असा लखलख येतो प्रकाश यायचा. तशी तुमच्या आमच्या ठिकाणची विचाराची काजळी जर झटकली आणि सद्गुरूच्या आपण सानिध्यात आलो, राजाधिराज सद्गुरुनाथ माधवानंद प्रभु जय. राजाधिराज सद्गुरुनाथ तुकाराम कौले महाराज, राजाधिराज सद्गुरुनाथ कोंडीराम बडे महाराज, राजाधिराज सद्गुरुनाथ धोंडोपंत महाराज की जय. सब संत की जय. नाही का रात्र थोडी सोंगे हा नाही, अनेक ठिकाणहून अनेक ठिकाणहून असे सर्व दिग्गज अशी विद्वान मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. तरी तुमचा दर्शन संभाषणाचा योगायोग बाबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं, हा, आणि म्हणून त्या निमित्तानं जी तुमची आमची भेट झाली, दोन मिनिटं बोलायला संधी मिळाली सद्गुरूच्या कृपेनं, म्हणून मी तुमचा अत्यंत ऋणी आहे. झालेली सेवा सद्गुरूचरणी अर्पण करून सेवेला विराम देतो.